सोळाशे सहासष्ट ते सोळाशे एकोणनव्वद म्हणजेच तेवीस वर्षांनी ही मैत्री आज तब्बल तीनशे छत्तीस वर्षांनी लोकांसमोर आली. या मैत्रीच्या इतिहासातली कथा वाचताना किंवा बघताना मैत्री असावी तर अशी असे शब्द आपसुकच बाहेर येतात आणि डोळ्यातले अश्रू अनावर होतात. मैत्री म्हटलं की प्रत्येक जण आपापल्या जवळच्या मित्राचे किस्से आठवते, जय वीरूची जोडीही आठवेल. पण आज आपण अशा मैत्रीबद्दल बोलणार आहोत जी इतिहासासोबतच वगळली गेली. बऱ्याचदा आपण मैत्रीत सहज बोलून जातो, अरे मैत्रीसाठी प्राण द्यायलाही तयार आहे, फक्त मागू नकोसा. हे वाक्य जरी हास्यास्पद वाटलं तरी हे वाक्य खरं करण्याची हिंमत फक्त एकाच व्यक्तीकडे होती आणि ते म्हणजे कवी कलश. छत्रपती संभाजी महाराजांच्या मस्तकावरचा चंदनाचा टिळा म्हणजे कवी कलश अशी यांची ओळख निर्माण झाली होती. आता हे कवी कलश नेमके कोण होते, संभाजी महाराज आणि कवी कलश यांची भेट कशी झाली आणि का छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या मैत्रीला अमरत्व मिळाले, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. बजरंग बांधितो लंका नृपती, तैसा शंभू यवनाने, शोभे शेंदूर कपीस जैसा, तैसा तव रण रक्ताने, काजळला काजवा आहा शशी रवीच्या तेजाने, निरखून तुमचे दिव्य तेज ते तख्त त्यागले औरंग्याने. औरंग्याच्या तावडीत असतानाही कवी कलश यांनी हार न मानता औरंग्यासमोर अशी कविता करून छत्रपती संभाजी महाराजांची साथ दिली. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची भेट आग्र्याच्या सुटकेनंतर झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका होताच राजगडला न जाता ते मथुरेला स्थायिक झाले. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांसोबत एक व्यक्ती ठेवण्यात आले होते, ते म्हणजे कलश. तिथून या अजरामर मैत्रीच्या प्रवासाला सुरुवात झाली. अनुपुराण या ग्रंथात केलेल्या उल्लेखानुसार जोवर आम्ही आज्ञा देत नाही तोवर शंभूराजांना राजगडावरती घेऊन येऊ नका असा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी कवी कलश यांना दिला होता. कवी कलश जन्माने कन्नौजी ब्राह्मण असलेले एक उत्तम कवी होते. औरंगजेबाच्या जाचाला आणि निष्क्रिय असलेल्या क्षत्रिय संघर्षाला कंटाळून स्वराज्याला येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. शिवाजी महाराजांना एकदा बघता यावं म्हणून दरबारात आले आणि महाराजांना अप्रतिम अशा काही कविता त्यांनी ऐकवल्या. त्या महाराजांना खूप आवडल्या. त्याचवेळी संभाजी महाराज जसे रणांगणात सूर्य बनून तळपत होते, विजेसारखी धार आणि चपळता त्यांच्या समशेरीत होती, तशीच त्यांची बुद्धिमत्ता आणि लेखन कौशल्यही होते. संभाजी महाराजांची ही कला जोपासून त्याला अजून धार यावी याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी कवी कलशांना संभाजी महाराजांसोबत राहण्याची विचारणा केली आणि अशा प्रकारे शंभू कलश हे नवीन पर्व सुरू झाले.
कवी कलश हे जरी ब्राह्मण असले तरी ते शाक्त पंथाचे उपासक होते, अर्थातच देवी महाकालीचे भक्त. शाक्त म्हणजे शक्ती, देवी महाकाली म्हणजे प्रचंड शक्ती आणि ऊर्जेचं स्रोत. त्यामुळे त्याकरता करावी लागणारी उपासना पण तितकीच कठीण. लोकांना ह्या पंथाबद्दल जास्त काही माहिती नव्हते, त्यामुळे अफवा पसरायला किंवा मुद्दामून पसरवले गेल्या. त्यामुळे काळा जादू करणारे आणि आपल्या छत्रपतींना इजा किंवा त्रास देतील ही भोळ्या भाबळ्या रयतेची भावना, यामुळे बऱ्याचदा कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या घनिष्ठ मैत्रीवरून इतरांचा जळफळाट व्हायला लागला. ग्रँट डफ, रॉबर्ट आर्म या इतिहासकारांनी कवी कलश यांची बदनामी करून ठेवलेली आहे. कवी कलश रेड्याचा बळी देऊन त्याची कातडी काढून त्याच्यावरती बसून ते पूजा करत असे असा उल्लेख आपल्याला या बखरींमध्ये वाचायला मिळतो. वर उल्लेख केल्याप्रमाणे कवी कलश देवी महाकालीचे भक्त जरी असले तरी बखरींमध्ये केलेल्या उल्लेखाप्रमाणे ते साफ खोटं आहे. कालांतराने छत्रपती संभाजी महाराज दरबारात असताना त्यांच्या बोलण्यात, संवादात सुद्धा प्रथम कवी कलश यांचा उल्लेख असायचा. इतके वर्ष आपणही या दरबारात एकत्र काम करतो तरीही संभाजी महाराजांच्या प्रत्येक उल्लेखात कवी कलशच का, अशा भावना देखील निर्माण होऊ लागल्या. महाराजांच्या प्रत्येक लढ्यात आणि प्रत्येक कार्यात कवी कलश यांची मुख्य भूमिका दिसून यायची. यांच्या मैत्रीचा पुसलेला किंवा पुसवला गेलेला हा इतिहास तब्बल तीनशे छत्तीस वर्षांनी आपल्यासमोर उभा राहिला. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ज्या क्षणी आपल्याच माणसांच्या गद्दारीमुळे शंभूराजे पकडले गेले, त्या युद्धात आपले महाराज एकटेच आहेत अशी भावना मनात येताच मृत्यूच्या दाढेत असलेले कवी कलश अंगावर झालेले सगळे वार विसरून हजारोच्या संख्येत असणाऱ्या मुघलांशी दोन हात करतात, संघर्ष करतात. शेवटाला त्यांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं जातं आणि तिथेच अंत होतो तो कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मैत्रीचा. आज तीनशे छत्तीस वर्षानंतरही या मैत्रीचा इतिहास अंगावरती काटा आणतो. मैत्रीचा प्रारंभही तू आणि अंतही तू असा आदर्श ठेवणारी ही मैत्री आजही अमर आहे. तुम्हाला या मैत्रीचा इतिहास वाचून अथवा पाहून कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.